चला welcome मित्रांनो, welcome welcome welcome. चला आज आम्ही आलो होतो इकडे नांदेड. नांदेडमध्ये इथं कंधार तालुका आहे. कंधार तालुक्यामध्ये हा जो किल्ला आहे तर आता फर्स्ट आम्ही या किल्ल्यामध्ये आलो. आता किल्ल्यामध्ये अंद आत प्रवेश करणार आहे. तर हे चाललो आता किल्ल्याच्या <clears throat> प्रवेशद्वाराजवळ चाललो. हे बघू शकता तुम्ही किल्ला आणि एकदम भव्य दिव्य असा बांधकाम आणि भव्य दिव्य रचना आणि एक नंबरचं <clears throat> जुना पुरातन काळातील किल्ला आहे. तर हे बघू शकता इथलं हे आता हे गेट आहे, हे बघू शकता मित्रांनो.
ते काढ.
हां
गेट काढ नका मग ते टाइम ओके.
ओके.
समोर गेली तर लय मध्ये पुढे पुढे बाहेर
नाही नाही, ते कांबळे साहेब बंद करा, त्याच्या ड्युटीचा प्रश्न आहे.
काढू ना.
कांबळे साहेब
काही नाही, ड्युटी आपण हे करावं लागेल. तुम्ही चला ना, म्हणायचं काम आहे आपण.
हां
येस येस म्हणायचं, पुढे चलत राहायचं, बरोबर नाही?
पण टाकू नका फक्त कशा. आम्ही काय नाही पाठीमागून बोंबलाय देत.
इथे गेट आहे काय आहे ते माहित नाही मला आता, जे आहे ते बघा.
वर जायला ते कॅमेरामध्ये ठेवा फक्त.
तुम्ही जा समोर, आम्ही येतो पुढे. व्हिडिओ साहेबाच काम करत.
तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही आत प्रवेश केला. हे दुसरं गेट आहे. आता वर चाललो तर बघा समोर समोर तुम्हाला पूर्ण किल्ला दाखवतो. तर हे बघू शकता भव्य दिव्य असं बांधकाम आणि पुरातन काळातील आहे. पूर्ण चिराबंदीनं हे बांधकाम केलेलं आहे. हे बघू शकता आता आम्ही दोन गेट पार केले. आता हे बघू शकता हे इथं तिसरं गेट आहे. हे तिसरं गेट बघू शकता. हे बघू शकता मस्त भव्य दिव्य असं बांधकाम. तर हे तिसरं गेट आहे मित्रांनो, बघू शकता इकडे पण असं बांधकाम आहे आणि मस्त निसर्गाच्या सानिध्यात आहे. खूप दिवसानं मी आता बारा तेरा वर्षांनी इकडे नांदेडला आलो तर <clears throat> कंधार किल्ला बघायला.
कंधार किल्ला
याच्या अगोदर इकडे दोन हजार तेरामध्ये आलो होतो.
बंद ठेवा ना.
आपण करत नाही आपण काहीच, आपल्याला समजते, आपणही कर्मचारीच आहे ना. हां हो.
करा सुरू तुमचं.
तर मित्रांनो बघू शकता आता वर आलो आम्ही तीन गेट पार करून. हे बघू शकता बांधकाम वगैरे, हे बघू शकता इकडे. हे इकडे पुरातन काळातील अवशेष आहे, म्हणजे एक पिंड वगैरे दिसते. हे बघू शकता तुम्ही. आता इकडे वर निघालो आणि हे बघू शकता एक नंबरचा किल्ला आहे, मस्त बढिया. आणि खूप दिवसांना तेरा वर्षानं मी इकडे आलो आणि हा किल्ला बघण्याचा तेरा वर्षानंतर, तेरा वर्षाच्या अगोदर बघितला होता. दोन हजार तेरामध्ये आलो होतो डायरेक्ट. आता <clears throat> दोन हजार पंचवीसमध्ये येण्याचा मित्रासोबत योगायोग आला. तर हे बघू शकता तुम्ही कधी आले इकडे नांदेड तालुक्यामध्ये कंधार तालुका आहे. हा किल्ला जो आहे कंधार प्रॉपर कंधार तालुक्यामध्ये कंधारला आहे. तर इकडे आले तर या कधी.
ते कार्यकर्ते असेच घडलेले होते.
हं?
मलाच माहित नाही कोण आहे. भर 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 भर.
तर हे बघू शकता मित्रांनो, पुरातन काळातील आणि एक नंबरची इकडे सगळ्यात वर किल्ल्यावर तोफ ठेवलेली आहे. हे बघू शकता तोफ, सर्वात मोठी तोफ आहे.
सर्वात मोठी.
आणि हे आमचे आता मित्र आहे, मित्रासोबत आलो होतो.
हे राजस्थानची जोधपूरची तोफ आहे का, तिच्यापेक्षा मोठी वजनाने, फक्त तिचा गाडा वजनाने जास्त आहे.
तर हे बघू शकता. आणि हे बघू शकता किल्ल्याच्या आजूबाजूला जे कंधार सिटी आहे, तर नेमकं सूर्य मावळत आहे आणि ही कंधार सिटी आहे. हे बघू शकता कंधार सिटी. आणि मित्रांनो, कंधार सिटीच्या कंधार किल्ल्याच्या बाजूला एक नदी आहे. हे नदीचं पात्र आहे आणि त्या नदीचे नदीला पाणी आहे, तिथे पूर्णपणे शेवाळ आलेलं आहे. हे बघू शकता आजूबाजूचा परिसर.
चला या इकडं. चला. त्यांचं नाव काय?
हो
चॅनल काढू तू.
आहे ना, यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक आहे.
युट्यूब चॅनल नाही, न्यूज चॅनल काढू. युट्यूबला काय नाही, इंस्टाग्राम आहे साहेब आमचा.
फोटो काढा एक एक अहो, इथं पायऱ्यावर काढा ना, ते जाऊ दे.
हो.